मी श्याम पाटील. आपण बघत आहात LewaJagat news.
LewaJagat YouTube news. आजच्या ठळक घडामोडी. 6 ऑगस्ट 2025. उत्तरकाशी दुर्घटनेतील जळगावचे तिघे भाविक सुखरूप, जिल्हा प्रशासनाची तत्पर मदत. उत्तरकाशीमध्ये उद्भवलेल्या दुर्घटनेदरम्यान अडकलेले जळगाव अयोध्यानगर येथील अनामिका मेहरा, आरोही मेहरा आणि रुपेश मेहरा हे तिघे भाविक सुखरूप असल्याची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाने दिली आहे. दुर्घटनेनंतर संपर्क होऊ न शकल्याने त्यांच्या कुटुंबियांमध्ये चिंता निर्माण झाली होती. भाविकांचे वडील चंद्रशेखर नरवरिया यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधल्यानंतर प्रशासनाने माउंट भागीरथी होमस्टे, हर्षिल येथील स्टे हाऊसशी संपर्क साधून भाविक सुरक्षित असल्याची खात्री दिली. जिल्हा प्रशासनाच्या वेगवान प्रतिसादामुळे नातेवाईकांनी समाधान व्यक्त केले आहे. सावद्यात स्मार्ट मीटर प्रकरणावर संताप, भाजप व शिवसेनेचे निवेदन. सावदा शहरात स्मार्ट मीटर बसविण्याच्या मोहिमेवर नागरिकांचा वाढता रोष पाहायला मिळत आहे. भाजप व शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आज विभागीय कार्यकर्ता गणेश महाजन यांना सकाळी 11 वाजता निवेदन देत स्मार्ट मीटर बसविण्यामागील फसवणूक थांबवण्याची मागणी केली. या निवेदनात मीटरमधून येणाऱ्या वाढीव बिलांची चौकशी, लाचखोरी करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई आणि पारदर्शक कार्यपद्धती यासारख्या मागण्या मांडण्यात आल्या. निवेदनादरम्यान राजेंद्र चौधरी, सूरज परदेशी, जे. के. भारांबे, देवयानी भेंडाळे, नंदाबाई लोखंडे, मनीष बंगाले व निलेश खाचणे आदी मान्यवर उपस्थित होते. केळी मूल्य साखळी संमेलन 2025 जळगाव जिल्ह्यातील सावद्यामध्ये संपन्न. 500हून अधिक शेतकऱ्यांचा सहभाग. यारा इंडिया आणि केळी संशोधन केंद्र जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केळी मूल्य साखळी संमेलन 2025 आज उत्साहात पार पडले. उत्पादकतेपासून समृद्धीकडे या संकल्पनेवर आधारित या संमेलनात शाश्वत शेती, काढणी पश्चात व्यवस्थापन, बाजारपेठ संधी, नव्या केळी जातींचं प्रदर्शन आणि तांत्रिक सत्रांच्या माध्यमातून शेती ते प्रक्रिया उद्योगापर्यंतच्या साखळीचा अभ्यास झाला. श्री कुर्बान मुराद तडवी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, संजीव कावर, यारा साऊथ एशिया, डॉक्टर अरुण भोसले, उद्यान तज्ज्ञ अशा अनेक तज्ज्ञ आणि यारा टीम उपस्थित होती. हा उपक्रम शेतकऱ्यांसाठी नव्या संधी व ज्ञानदायिनी दिशा घेऊन आला. अधिक माहितीसाठी सबस्क्राईब करा LewaJagat YouTube news.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.